ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार उल्हासनगर शहर जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. उल्हासनगर शहर अध्यक्ष भगवान भालेराव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून रिपब्लिकन पक्षातून निलंबित करण्यात आलाय. पक्षाविरोधी कृती करत असल्यामुळे भगवान भालेराव यांची रिपब्लिकन पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची अधिकृत घोषणा रिपब्लिकन पक्षाचे सचिव, ठाणे प्रदेश संपर्क प्रमुख सुरेश बारशिंग यांनी केली आहे. रिपब्लिकन पक्षाचे उल्हासनगर शहर अध्यक्ष भगवान भालेराव यांना रिपब्लिकन चळवळीमुळे उपमहापौर पद प्राप्त झालं होतं. मात्र अलीकडच्या काळात त्यांच्या विरुद्ध पक्ष संघटनेबाबत अनेक तक्रारी पक्षाकडे प्राप्त झाल्या होत्या. पक्षाविरुद्ध कारवाई होत असल्याचं त्यांच्यावर आरोप आहेत. त्यामुळे पक्ष शिस्तभंगाची कारवाई म्हणून भगवान भालेराव यांना पक्षातून निलंबित करण्यात येत असून रिपब्लिकन पक्षाची उल्हासनगर शहर कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्याची अधिकृत घोषणा सुरेश बारशिंग यांनी आज केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.